News 24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज 24 नेटवर्कवर.
भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा झटका. बीजेपी अल्पसंख्याक मोर्चा सेक्रेटरी मोहम्मद हसन यांनी हाती घेतली शिवसेनेची मशाल. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातील माहीम दादर विधानसभा क्षेत्र येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख महेश सावंत, माजी शाखा प्रमुख बाबाजी शिंदे, कल्याण लोकसभा निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बीजेपी अल्पसंख्याक सेक्रेटरी मोहम्मद हसन यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जाहीर पाठिंबा दर्शवला. बीजेपी अल्पसंख्याक मोर्चा सेक्रेटरी मोहम्मद हसन यांनी दादर येथील एकनिष्ठेच्या सभेत उपस्थित राहून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना शुभेच्छा देऊन विजयाचा हार घातला. यावेळी लवकरच मोहम्मद हसन हे भारतीय जनता पक्षाला रामराम करून शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांच्या समवेत फातिमा मरगूब आलम अन्सारी, भाजप अल्पसंख्याक मुंबई सदस्य, मरगूब अन्सारी, भाजप शिवडी विधानसभा अल्पसंख्याक महामंत्री, नदीम खान, अल्पसंख्याक मोर्चा मुंबई सदस्य, फरदीन खान, शिवडी विधानसभा अल्पसंख्याक मोर्चा सचिव, रियान शेख, शिवडी विधानसभा अल्पसंख्याक मोर्चा सचिव आणि भारतीय जनता पक्षाचे इतर कार्यकर्ते, पदाधिकारी, सदस्य हे शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश करणार आहेत.
तुम्ही भाजपला रामराम करून आज शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहात.
मॅडम, कसं आहे, माझी बहीण आहे फातिमा मरगूब अन्सारी, त्यांचं बोलणं झालं आणि आमचं बोलणं झालं, आमच्या कार्यकर्त्यांसोबत बोलणं झालं. नदीमशी रियान आहे, मरगूब आलम अन्सारी माझा कार्यकर्ता, फरदीन खान आहे. मग नंतर आम्ही बाबा शिंदेजी हे आहे, आमचे धर्मगुरू आहे, तर त्यांना आम्ही भेटलो, त्यांच्याशी बोलणं केलं, त्यांनी आम्हाला कल्पना दिली, आम्हाला आशीर्वाद दिलं, आम्हाला सहानुभूती दिली, अहो तुम्ही करा. आता सगळे महाराष्ट्राचे मोहमेडन आणि संपूर्ण जातीचे आपले बांधू, हिंदू बंधू असू द्या किंवा जैन बांधू असू द्या, ख्रिश्चन बांधू असू द्या, कोणत्याही समाजाचा बांधू असू द्या, त्या लोकांना आता कळायला आहे, मोदीला बाहेर काढल्यानंतरच देश वाचू शकतो आणि परत एकदा राहुल गांधी यांना घेऊन यायचं आपल्याला भारतमध्ये.
जास्त करून मुस्लिम समाज उद्धव साहेबांना पसंत करतात आणि त्यांच्याकडे अट्रॅक्टिव्ह होऊन भारतीय जनता पक्ष सोडून सर्व चाललेत, काय सांगता?
सर, कसं आहे, उद्धव साहेबांचा लाड हे मुस्लिम बांधवांचा फक्त नाही आहे, संपूर्ण देशातले संपूर्ण बांधवांचा आहे. मराठी बांधव असू द्या किंवा जय भीम बांधव असू द्या किंवा शीख बांधव असू द्या किंवा आम्ही मुस्लिम बांधव असू द्या, सगळ्यांचा मनावरती राज करणारा माणूस आहे उद्धव साहेब. उद्धव साहेब!
आज तुमच्यासोबत किती एकूण आज तुमच्यासोबत असलेल्यांची संख्या किती?
नाही, मॅडम, माझ्यासोबत असलेले संख्या टोटल मी 100 पदाधिकारी आणि 400 कार्यकर्ते घेऊन आलो आहे या पक्षात, आमच्या साहेबांनी सांगितल्यानंतर.
अच्छा. त्या वातावरणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो काय अन्याय झालेला आहे, शिवसेनेवर जो अन्याय झाला आहे, आमच्या शिवसैनिकांवर जो अन्याय झाला आहे, त्या अन्यायाची चीड आहे सगळ्यांना. आणि त्या चिडीबरोबरच इतर जो काही समाज आहे त्या समाजानं सुद्धा शिवसेनेबरोबर जी काही गद्दारी झालेली आहे, ज्या पद्धतीने ते वागणूक झालेली आहे, ज्या पद्धतीने वागवलं गेलं, त्याचासुद्धा राग आहे. आणि तो सगळा राग म्हणजे शिवसैनिकांचा, मराठी माणसांचा, त्याचबरोबर इतर समाजाचा सुद्धा, हा सगळ्यांचा राग आणि सगळ्यांची आपुलकी ही उद्धव साहेबांची. हे तर सगळे सगळ्याचे जे जे काय कंपन्या होत्या सगळ्या गावात सगळे विकायला लागले लोक आणि सगळे तरुण आहेत ते नोकरीविना तडफडत आहेत.
यांना त्याचं काय पडलेलं नाही. सगळं कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्याचे कन्वर्ट केलं जात आहे.
आज सेना में हम लोगों ने प्रवेश किया, हमको तो अच्छा लग रहा है. और जो भी है 20 तारीख को मशाल को वोट दो और हमारे मोहम्मद भाई हमारे साथ है, हम हमारे हमेशा साथ रहेंगे और बाबा हमारे को साथ दिए रहे.
मोहम्मद भाई आपके दोस्त हैं कि क्या तकलीफ था भारतीय जनता पार्टी में जो आज छोड़ के शिवसेना में प्रवेश?
बस काम वाम के लिए थोड़ा ऐसा कुछ बुरा लगा, इसके लिए भाई ने प्रवेश किया तो हम लोग सब साथ में उनके पूरे कार्यकर्ता इसके साथ दिए. जय हिंद. बस खुशी हो रही है और सबके लिए अच्छा हो रहा है, हम लोग के लिए भी अच्छा होगा. इसके लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्याचा राखुनी मान. भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्याचा राखुनी मान. जोवर राहील जीव जीवत सोडणार नाही मान. आली जरी का किती वादळे, आली जरी का किती वादळे, झुंज देऊ खुशाल. मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल, मशाल पेटवा मशाल.